नमस्कार मेष राशीच्या लोकांनो, जय माता दी. आपले आमच्या यूट्यूब चॅनेलवर मनापासून स्वागत आहे आणि या विशेष ज्ञानवर्धक महत्त्वाच्या ज्योतिष कार्यक्रमात तुमचे स्वागत आहे. कर्क राशीच्या जातकांनो, आपल्या माहितीसाठी सांगतो की येणाऱ्या पुढील 72 तासात तुमच्या राशीच्या लोकांच्या जीवनात एक मोठा क्रांतिकारी बदल घडून येणार आहे. होय मुलांनो, दोन्ही डोळ्यांनी पहा, यालाच नशीब म्हणतात, यालाच म्हणतात कदीरच कमाल. होय, येणाऱ्या पुढील 72 तासात अशी एक घटना घडणार आहे जी तुम्हाला करोडपती बनवू शकते. तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. वेळेतच या संधीचा फायदा घ्या, नाहीतर नंतर खूप पश्चाताप करावा लागेल. वेळ फार कमी आहे आणि आनंदाची बातमी खूप मोठी आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की पुढील 72 तासांत तुम्हाला स्वर्गसुखाचा अनुभव मिळणार आहे, म्हणून ढोलनगारे वाजवायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी आनंदाची बातमी आता तुम्हाला मिळणार आहे. हे सगळं अगदी अचानक घडतं आहे आणि यामागे काही खास कारण आहे. एकामागून एक असे अनेक रहस्यम आणि गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेष राशीच्या लोकांनो, सर्वप्रथम जर तुम्ही संकटमोचन बजरंगबलीच्या खरे भक्त असाल तर या व्हिडिओला एक छानसा लाईक द्या आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली, जय संकटमोचन हनुमान जी असं जरूर लिहा. मित्रांनो, ही आनंदाची बातमी ऐकून सगळे लोक म्हणतील, अरे वा, काय नशीब आहे, तुमच्या कुटुंबात 3 मोठ्या आनंदाच्या घटना येणार आहेत आणि नोंद करून ठेवा, अशा शुभ बातम्या पुढील 7 जन्मातही तुम्हाला मिळणार नाही आणि कधीच मिळालेल्या नसतील, कारण अशा शुभ बातम्या फक्त नशीबवान लोकांनाच मिळतात. तुमचं नशीब खूप चांगलं आहे. असं म्हणावं लागेल की आता तुमचं नशीब सोन्याच्या रथावर आरूढ झालं आहे आणि उंच झेप घेण्यास तयार आहे. संकटमोचन बजरंगबलीच्या कृपेने आता तुमच्याकडे संधीच संधी असणार आहे. आता तुम्हाला फक्त लाभच लाभ मिळणार आहे, कारण मी तुमच्यासाठी 5 मोठ्या शुभ बातम्या घेऊन आलो आहे. तुमच्या आजूबाजूला कोणीही नसताना हा व्हिडिओ पहा, कारण ही बातमी खूप मोठी आहे. मेष राशीच्या लोकांनो, पुढील 72 तासांत गुरु पुष्य योग, अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग, एक धन योग आणि 2 राजयोग बनणार आहे.
त्यामुळे मोठा उलथापालथ होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला मोठ्या आनंदाच्या बातम्या आणि प्रचंड लाभ मिळणार आहे. जर तुम्हीही आतापर्यंत विचार करत असाल की कधी येतील त्या सोन्याच्या क्षणांची वाट बघत आहे, तर आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. लक्ष्मी माता, धनाची देवी, तुमच्यासाठी एक मोठा निर्णय घेऊन येत आहे. पुढील 72 तासांत एक नव्हे तर अनेक शुभ बातम्यांचा वर्षाव तुमच्या जीवनात होणार आहे. कारण तो क्षण आता आला आहे जेव्हा तुमचे शेजारीही तुमच्या यशामुळे असूयेने पाहतील. कोणत्या आहेत त्या मोठ्या आनंदाच्या बातम्या? मित्रांनो, आता तुम्ही तयार व्हा, कारण आता तुमचे नशिबाचे तारे उंचावणार आहे आणि आता तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता. मेष राशीच्या लोकांनो, लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाने एक खास बदल तुमच्या आयुष्यात येणार आहे. जाणून घ्या त्या खास गोष्टी ज्या तुमच्या नशिबात चार चांद लावू शकतात. मिठाई वाटायला तयार राहा, कारण पुढील 72 तासांत 3 मोठ्या शुभ बातम्या तुम्हाला मिळणार आहेत आणि त्या संपूर्ण कुटुंबाला आनंदित करतील. आता सिंहासनावर बसण्याची तयारी करा, कारण तुमचं नशीब आता प्रगतीच्या घोड्यावर बसलेलं आहे आणि ती प्रगतीची वाट चालू लागली आहे. कानांवर विश्वास बसणार नाही, पण होय, मला माहिती आहे तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हीही म्हणाल, गुरुजी तुम्ही अगदी बरोबर सांगितलं. म्हणून जेवढ्या लवकर शक्य असेल तेवढ्या लवकर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आयुष्यात जे व्हायचं होतं ते झालं आहे. आता तुमचे अश्रू पुसा आणि आनंदी व्हा. आता तुमचं आयुष्य बदलणार आहे. होय मित्रांनो, मी तुमच्याकडे फक्त एवढीच विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि प्रत्येक गोष्ट लक्षपूर्वक ऐका. मेष राशीच्या लोकांनो, पण त्याआधी जे कोणी भगवान सूर्यदेवाचे खरे भक्त असतील त्यांनी व्हिडिओला लाईक करून खाली सूर्याय नमः हे मंत्र सच्च्या हृदयाने लिहा. भगवान सूर्यदेव पुढील 72 तासांत तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी देतील, ज्यामुळे तुम्ही मालामाल होऊन जाल आणि तुमचं नशीब चमकून जाईल. मित्रांनो, पुढील 72 तास हे काही साधारण वेळ नाही. हे असे क्षण आहेत जे तुम्ही आयुष्यभर विसरू शकणार नाही, कारण पुढील 72 तासांत असे अनेक महासंयोग तुमच्या कुंडलीत तयार होणार आहेत जे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. पण त्यासाठी काही काटे तुमच्या जीवनातून काढावे लागतील. म्हणून आजच्या या व्हिडिओत आपण ग्रहगोचराच्या आधारावर अतिशय महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत.
मित्रांनो, आजच्या या ज्योतिष कार्यक्रमात मी जी माहिती तुम्हाला देणार आहे ती मजाक समजण्याची चूक करू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत राहाल आणि द्रदर ठोकरा खात राहाल. मेष राशीच्या लोकांनो, म्हणून जर तुम्हाला ठोकरांपासून वाचायचं असेल तर माझं ऐका आणि हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोन बदलला नाही तर मग तुम्ही म्हणा. आजचा संपूर्ण व्हिडिओ ग्रह गोचर आणि तुमच्या चंद्र राशीवर आधारित आहे. मित्रांनो, पुढील 72 तासांचा महाराशिफळ सांगणार आहोत. हे वेळ तुमच्या व्यवसाय, नोकरी, कुटुंब, प्रेम जीवन, आरोग्य आणि विद्यार्थ्यांसाठी कसा असेल याची संपूर्ण आणि अचूक माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. आपल्याकडून हेच नम्र विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. देवगुरु बृहस्पती आपला राशी परिवर्तन करणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात अनेक महत्त्वाचे बदल होणार आहे. मेष राशीच्या लोकांनो, देवगुरु बृहस्पती मेष राशीतून वृषभ राशीत जाणार आहे. तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. 12 वर्षांनी बृहस्पती आपला मोठा राशी परिवर्तन करत आहे. याचा परिणाम केवळ एका राशीवर नाही, तर सगळ्या 12 राशींवर थोडाफार परिणाम होणार आहे. 12 वर्षांनी देवगुरु बृहस्पती तुमच्या करिअर स्थानात प्रवेश करत आहे. त्यामुळे ते तुम्हाला काय फळ देतील याचं नीट ऐका. देवगुरु बृहस्पतीचं आपल्या जीवनात खूप मोठं स्थान आहे. नशिबात बदल घडवणं हे देवगुरूंचंच काम असतं. या राशीच्या करिअर भावात बृहस्पती विराजमान झाल्यामुळे तुम्हाला मनाप्रमाणे यश मिळेल. सर्व कामांमध्ये यश मिळेल, नोकरीत यश मिळेल, प्रमोशन होईल. जे लोक अजूनही सिंगल आहेत त्यांचं लग्न ठरू शकतं आणि जे विवाहित आहेत त्यांना संतान सुख मिळू शकतं. पुढील 72 तासांत तुमच्या आयुष्यात एक खूप मोठा बदल येणार आहे. मेष राशीच्या लोकांनो, आज तुम्ही आकर्षणाचा केंद्रबिंदू असाल. लक्षवेधी होणे ही तुमची नैसर्गिक विशेषता आहे, ज्यामुळे काहीजण तुमच्यावर जळतील. जेव्हा तुम्ही नैसर्गिकपणे वर्तमान, भूतकाळ आणि भविष्य याचा विचार कराल तेव्हा तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरं आणि समस्यांचे समाधान सापडेल. आरोग्यासंबंधी छोट्या समस्या असल्यास घरगुती उपायांबाबत मित्रांसोबत चर्चा करा आणि त्यांच्या कल्पना ऐका. तुम्ही यावर एखादी पुस्तक देखील वाचू शकता. बदलत्या हवामानामुळे चेहऱ्याची त्वचा कोरडी होऊ शकते, म्हणून फेसपॅक बनवताना लॅव्हेंडर ऑइल किंवा ऑस्ट्रेलियन टी ट्री ऑइल वापरा.